आपल्या गार्डनमध्ये छान असं मोहळ बसलं. माडीचं हमेशाच लक्ष होतं, कारण की आपण हे गेल्या वेळेस झाडलं होतं. तर कोमलचं भेत भेत पहिल्यांदा हात घातला, कोमलनं भ्यायला लागली. मग बाळानं पण हात घातला डेरिंगनं एकदम. मायडीनं हात घातला, मायडीला दोन चार माश्या चावल्या. मायडी निघून लांब गेली पुन्हा, पण बाळा नाही निघून गेला. बाळा तिथंच कायम राहिला. आणि मोहळ कसं असतंय काय असतंय वाटच बघू लागली चावायचं कधी, पण नाही चावली. मायडीला तेवढं चावली तेवढीच चावली. पण हे मोहळ आपण गेल्या वेळेस झाडलेलंच मोहळ आहे. आपण दरवेळेस पूर्ण मध काढीत नाहीत, आपण काहीतरी हिस्सा मोहळा ठेवतो जेणेकरून ते वापस तेच बसावं. अल्लादी काठी आपण गेल्या वेळेस ठेवली होती, तर अल्लादी उचलून काढली. छान असं मोहळ, असं एकदम गोड गोड असं मोहळ, पण काही हिस्सा त्याला ठेवून वापस तिथंच ठेवून दिलं, जेणेकरून वापस ती तिथं बसणार, पुन्हा वापस तिथं ते मध गोळा करणार आणि मोठे त्याची फॅमिली मोठी करणार. मस्तपैकी गोड चिटूक मोहळाचा आनंद घेतला. माडीचा थोडासा हात सुजला, पण काही नाही, अनुभव काहीतरी वेगळा. चला, धन्यवाद.